दरम्यान ती महिला मंत्रालयात घुसलीच कशी पाहूयात. धनश्रीने 26 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी मंत्रालय गाठलंय. त्यानंतर मंत्रालय प्रवेशासाठी अनेक दरवाजे आहेत. मंत्रालयाच्या आरसा गेटमधून धनश्रीनं प्रवेश केला. धनश्रीने आरसा गेटवरील प्रवेश करताना पोलिसांना चकवा दिला. धनश्रीचा साहेबी तोरा मंत्रालयात घुसताना पोलिसांना फसवून गेला. त्यानंतर आरसा गेटवरील पोलिसांकडून कामचुकारपणा झाला. धनश्रीप्रमाणे सामान्यांना मंत्रालयात सहज प्रवेश मिळत नाही. मंत्रालय प्रवेशासाठी आधार कार्ड दाखवावे लागते. कामचुकार पोलिसांमुळे धनश्रीने मंत्रालयात धुमाकूळ घातला. आता कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवत बेजबाबदार पोलिसांना निलंबित करण्यात आलेला आहे.